आदरणीय मोठे दादा, माढा विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अभिजित आबा, माढा तालुक्याचे नेते संजय बाबा कोकाटे, भारत नाना पाटील ज्यांनी या ठिकाणी प्रवेश केला, स्वघरी आले. आणि आदरणीय सहकार महर्षींपासून ज्या कुटुंबाबरोबर जिव्हाळ्याचे संबंध राहिले, जरी तिकडं होते त्यांची निष्ठा मोठे दादांपासून कधी हलली नाही. भारत आबा त्यांचं मी पवार साहेबांच्या वतीनं, मोठे दादांच्या वतीनं स्वघरी आल्याबद्दल पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि मंचावरती बसलेल्या सगळ्याच नेते मंडळींची नावं काही घेत नाही, एवढी नावं घ्यायची म्हणली तर आता पाच मिनिटं राहिलेली आहेत. आणि शेवटचं भाषण म्हणलं की अवघड असते, सगळ्यांच्यातलं राहिलेलं बोलायचं असते बोलायला, आणि कुणी काही ठेवलंच नाही बोलायचं. अडीच तास ऐकतात सगळे. दोन हजार नऊ मोठे दादा इथं उभं राहणार होते. आमच्यावर नाही तसले आरोप त्यावेळेस केले गेले. त्यांच्या पाया पडायला लागतंय, त्यांच्या पायात बूटच असतो, गॉगलच असतो, भेटतच नाही, बाहेर बसवते. आता निवडून आल्यापासून बरेच जण इथली मंडळी माझ्याकडे आली. असं काय तुम्हाला कधी बघायला मिळालं का? बारकी पोरं ज्यावेळेस असं बोलतात, रिप्लाय देतात, म्हणजे त्या घराघरात चर्चा चालू असते काय चाललंय ते, सत्य बोलतात. असे आरोप त्यावेळेस केले गेले. तो काळ गेला, सगळ्या जिल्ह्याला इतिहास माहिती, जिल्ह्याचं काय नुकसान झालं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि ते नुकसान झालं म्हणून जसं बाबांनी ठरवलं की निवांत बसायचं ठरवलं होतं, तसं मी पण निवांत बसायचं ठरवलं होतं. परंतु या जिल्ह्यातल्या जनतेनं आमच्या कुटुंबाला निवांत बसू दिलं नाही. ज्याच्या ज्याच्याबरोबर ओळखी आहेत त्यांना त्यांना गाठलं. मोठे दादांना प्रत्यक्षात येऊन भेटली जिल्ह्यातली सगळी लोक.
फोनवर बोलली, काय पण करा, भैयाला उभा करा. आणि पवार साहेबांना तुम्ही एकोणीसशे पंच्याऐंशी साली साथ दिली, नव्याण्णवला साथ दिली आणि आता त्या दोन्ही काळापेक्षा आता सगळ्यात जास्त अडचणीत साहेब आहेत आणि साहेबांच्या मागं तू मी उभा राहिलं पाहिजे आणि जिल्ह्याला तुमची गरज आहे असं सांगितलं. मी ह्या गोष्टी एवढ्यासाठी सांगतोय की मी सुद्धा टप्प्याटप्प्यानं वर आलो आहे. कुटुंबाचा वारस म्हणून डायरेक्ट आलो नाही. उपसरपंच झालो, सरपंच झालो, पंचायत समिती सदस्य झालो, सभापती झालो, झेडपी केली. दोनदा झेडपी अध्यक्षची संधी होती, दोन वेळा उपाध्यक्ष. तर दादांनी मला एका शब्दात सांगितलं की कार्यकर्त्यांना संधी द्यायची, भविष्यात बघू. मी कधी रुसलो नाही, कुठं निघून गेलो नाही. दुसऱ्या दिवशी कामाला लागलो. आमचा शिवबाबा सुद्धा दुसऱ्या दिवशी कामाला लागला. आम्ही दाबाच तिकीट दिलं की दुसऱ्या दिवशी शिवरत्न बंगल्यावर माढा, पंढरपूर आणि माळशिरसची बैठक घेतली आणि सगळ्यांना कामाला लागा म्हणून सांगितलं. दोन हजार नऊला सुद्धा दादांना तिकीट मिळालं नाही माढ्याचं म्हणून आम्ही रुसलो नाही. शिवरत्न बंगल्यावर बैठक घेतली आणि काम केलं त्यावेळेच्या लोकप्रतिनिधीचं. ही दादांनी आम्हाला संयम आणि निष्ठा हे शिकवलेलं आहे. त्यात आमच्यात कधीही आयुष्यात बदल होणार नाही एवढं मी जनतेला या ठिकाणी सांगतो. सकाळपासून ऐकतोय मी फिरताना, कोणतर म्हणलं सीना माढा बंद होणार आहे, त्याचं पाणी सध्या नीट देत नाही, टेलपासून हेडपर्यंत पाणी नेलं पाहिजे. तुम्ही मला खासदार केले, आता आम्ही दाबाला आमदार करणार आहे. तुम्हाला फुल गॅरंटी सहित सांगतो, चोवीस तास आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध आहे. कधी फोन लावायचा, किरकोळ कामाला अकलूजला यायचं नाही, आम्हाला भेटायला पण जायचं नाही, आम्हाला दोघांना फोनवर काम सांगायचं. मोठी कामं आहेत, अडचणीच आहेत, चर्चाच करायला लागते, त्यासाठी या किंवा मला बोलवून घ्या, मी इकडे येतो. आणि मला मगाशी भगिनींनी चिठ्ठी पाठवली, आमच्या घरच्यांना दम देते, प्रचाराला आम्ही बाहेर पडतोय, लय फिरतोय म्हणून. तुम्ही सगळी जिजाऊंच्या लेकी आहेत, सावित्रीबाईंच्या लेकी आहेत, अहिल्याबाईंच्या लेकी आहेत, कशाला घाबरताय? तलवारी काढा आणि साफ करून टाका. आम्ही आहे तुमच्या सगळ्यांच्या मागे. आणि माढा तालुक्यात जिथं जिथं फिरल तिथं म्हणते पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन हाय, तुमचा खासदार आहे हक्काचा, कधी पण सांगा. आणि आता बदल दिसतोय, कोण त्रास देत नाही असं मला ऐकायला मिळालं. आणि दिला तरी आहे आम्ही दोघं, निश्चिंत राहा. आम्हाला दोघांना फक्त विकास दिसतोय. कृष्णा भीमा स्तरीकरण दादांनी आणलं, त्याची चेष्टा केली या तालुक्यातल्या लोकांनी.
रणजितदादांनी पत्र दिलं कृषी मंत्र्यांना. कृषी मंत्र्यांना पत्र दिलं की केळी एक्सपोर्ट होते, केळीसाठी या ठिकाणी संशोधन केंद्र झालं पाहिजे. त्याला आडवे पडले, दोन वेळा बैठक कॅन्सल केली, एक मिनिट राहिला, सगळी खुणवायला लागले. मी एवढंच सांगतो, कारखानदारी सोडून अजून काय विकास करायला लागतोय त्यासाठी अभिजित आबा आणि मी सगळ्या गोष्टीसाठी चोवीस तास माढा तालुक्यासाठी आम्ही उपलब्ध असू. आणि जाता जाता मला गोष्टी सांगायचं.